राज्य सरकारने छगन भुजबळ यांचा राजीनामा स्वीकारू नये अशी मी विनंती करणार आहे सरकारने राजीनामा स्वीकारला तर राज्यातील सगळा ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहील अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव यांनी दिली आहे आपल्या माध्यमातून माझं सरकारला एकच निवेदन आहे की भुजबळ साहेब कुठल्याही चुकीचं काम करत नाहीये या राज्यातल्या साठ टक्के ओबीसीच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याचं काम करत आहे जेव्हा आंदोलनकर्त्यांकडे वारंवार वारंवार वारं वारंवार भुजबळ साहेबांवर वा टीका होत होती तेव्हा त्या टीकेला उत्तर देणं हे मला आवश्यक आहे आणि माझ्या सम समाजाचं हितरक्षण करणं माझं कर्तव्य आहे ही भूमिका त्यांना निभावायची होती म्हणून त्यांनी सरकारला राजीनामा सादर केला असेल आणि तो राजीनामा सादर करून आपली भूमिका मांडायला सुरुवात केली परंतु ही भूमिका मांडत असताना त्यांनी कधीही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला नाही वारंवार वारंवार ते सुद्धा आणि आम्हीसुद्धा एकच म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालाच पाहिजे परंतु आमचा हा परंतु शब्द महत्त्वाचा आहे की आम्हा ओबीसीला जे सत्तावीस टक्के आरक्षण मिळतं त्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता कामा नये आणि सरसकट प्रमाणपत्र प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येऊ नये ही भूमिका मांडून जर आम्ही आमच्या या साठ टक्के असलेल्या ओबीसी समाजाचं हितरक्षण करत असेल संविधानिक अधिकाराचं रक्षण करत असेल तर त्याच्यामध्ये वावगं काय ते कधीही मराठा समाजाच्या विरोधात बोलले नाही आणि म्हणून त्यांच्यावरती जर कोणी एक व्यक्ती वारंवार वारंवार वार वार खालच्या दर्जाच्या भाषेमध्ये बोलत असेल वेगवेगळ्या प्रकारचे आरोप त्यांच्यावरती विविध व्यक्तींकडून लावल्या जात असेल तर त्याला प्रत्युत्तर देणं या देशातील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि तेच कर्तव्य ते पार पाडत आहे म्हणून त्यांचा राजीनामा सरकारने स्वीकारू नये हेच निवेदन मी आपल्यामार्फत करीन आणि जर तशा प्रकारची वेळ आली आणि या भुजबळ साहेबांचा राजीनामा सरकारने स्वीकारला तर या राज्यातील प्रत्येक ओबीसी आजही आहे आणि उद्यासुद्धा भुजबळ साहेबांच्या पा पाठीशी सक्षमपणे उभा राहील आणि त्यांचा बचाव करेल भावनेच्या आारी ते, भावने ते बोलले तसं बोलायला नको होतं पण ते बोलत असताना कुठल्या उद्देशातून त्यांनी म्हटलं याच्याकडे आपण लोक बघत नाही एका नावी समाजावरती मराठा समाजाने बहिष्कार टाकला त्याला खालच्या अपमानासुद्धा वागणूक त्या व्यक्तीला दिली मग मा माझ्या समाजातल्या एखाद्या व्यक्तीवर जर अशा प्रकारची वागणूक दुसऱ्या समाजाकडनं होत असेल तर त्या व्यक्तीच्या पाठीमागे जर आम्ही भक्कमपणे उभं राहून त्याचं हितरक्षण कर वाहू काय त्याच्यामध्ये आणि हे करत असताना त्यांना कुठेतरी प्रतिउत्तर देण्याकरता समाजाने ही भूमिका वेळ मांडणं मांडणं नको मांडायला पाहिजे होतं पण ते मांड त्याच्यात म्हणून निघून गेलं त्याच्यात कुठल्याही प्रकारचं वावग आणि गैर नाही आणि म्हणून कोणी त्याचा वाईट विचार करू नये चुकीचा अर्थ काढू नये है। बाहर बाहर उठो तकलीफ उठने बैठने की नहीं तकलीफ बवासिर की है बवासिर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार कॉल या विजिट करें डब्लू डब्ल्यू डब्ल्यू डॉट पाइल्स क्योर डॉट कॉम नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल पाइल्स लेजर हॉस्पिटल हमारे यहाँ आयुर्वेदिक लेजर से उपचार होता है एनल फिशर एनल फिस्ट्यूला पाइल्स किडनी स्टोन है परेशान है, है. महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और बजाय रिजर्वेशन करवाना चाहते हैं अपने चेहरे आरोप असमय झुर्रिया त्वचा आरोप काले दाग आ रहे हैं अर्थराइटिस प्रॉब्लम जैसे की कमर या घुटनों का दर्द बालू का झरना असमय सफेद होना सीने में जलन पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे अच्छा हॉस्पिटल सारे आयुर्वेदिक फाइल्स लेजर हॉस्पिटल में जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण और एड्रेस सारे आयुर्वेदिक फाइल्स लेजर हॉस्पिटल उमरेट रोड दिघोरी बस स्टॉप के पास दिघोरी नागपुर और कॉन्टैक्ट नंबर सेवन डबल फाइव एट थ्री एट सेवन जीरो सेवन नाइन और नाइन फोर टू थ्री वन जीरो फाइव एट टू फोर आँखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय यहाँ आँखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं मोतिया बिंदु काज साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं फिर और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक ग्लेसर तरीके से होता है आँखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय साई मंदिर के पास गजानन नगर टी पॉइंट अजनी नागपुर डायल करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या माधव नेत्रालय प्रीमियम सेंटर वासुदेव नगर मेट्रो स्टेशन के पास हिंगना टी पॉइंट नागपुर डायल करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य इंटीग्रिटी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल एंड रिसर्च इंस्टीट्यूट ऑफ नागपुर अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ आईसीयू मॉड्यूलर ऑपरेशन थिएटर मेटर्निटी सर्जरी एंड लैप्रोस्कोपी सर्जरी ऑर्थोपेटिक एंड ज्वाइंट रिप्लेसमेंट डायलिसिस यूनिट पैथोलॉजी एंड फार्मेसी विनोभा नगर खरबी रिंग रोड नागपुर आर कॉन्टैक्ट एट डबल सिक्स एट सेवन नाइन टू थ्री फाइव टू 9801980100